नमस्ते, मी ॲडव्होकेट अश्विनी ठाकूर. मागील व्हिडिओमध्ये आपण विवाहपूर्व समुपदेशनाबद्दल सविस्तर माहिती घेतली होती. ह्यावेळेस आपण वेगळा विषय घेतलेला आहे. डॉक्टर मेघा ठाकूर आपल्याबरोबर आहेत आणि आपण वैद्यकीय समस्या ह्यावर डिस्कशन करणार आहोत. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की कायद्याने मुलींचे वय हे 18 पूर्ण आहे आणि मुलांचे वय 21 पूर्ण, हे विवाहयोग्य असं वय आहे. तर आता तर मुलांची लग्न खूप उशिरा होतात मुला-मुलींची, तर त्यांना काही समस्या निर्माण, वैद्यकीय समस्या निर्माण होतात का?
निश्चितच होतात. तर ह्यामध्ये दोन प्रकारच्या असतात, एक मानसिक आणि शारीरिक. तर मानसिकमध्ये जर का म्हणाल तर कमी वयामध्ये ना मुलं मुलींचा स्वभाव हा थोडासा कवळा असतो, ते दुसरीकडे ॲडजस्ट व्हायला तयार असतात. आणि जसं जसं वय वाढत जातं तसं त्यांच्या स्वभावामध्ये कर्मठपणा, त्यांच्या विचारामध्ये एक ठामपणा वाढतो, ज्यामुळे दुसरीकडे ॲडजस्ट व्हायला किंवा दुसऱ्याला आपल्या आयुष्यात ॲडजस्ट करून घ्यायला त्यांना थोडासा त्रास होतो.
त्रास.
अर्थात हे प्रत्येकाच्या स्वभावावरती डिपेंड असतं, त्यांच्या आजूबाजूच्या ॲटमॉस्फिअरवरती डिपेंड असतं. हे असंच असेल असं ठाम नाही आहे, पण बहुतेकदा असं होतं.
म्हणजे त्यांना लवकर मॅच्युरिटी येते.
मॅच्युरिटी असते आणि त्या मॅच्युरिटीमध्ये दुसऱ्याला पुन्हा सामावून घेण्याची त्यांची क्षमता येस.
कमी होत जाते. बरं, शारीरिक, मग त्यांचे शारीरिक बदल काय होतात?
शारीरिक मुलांमध्ये असे खूप बदल होत नाहीत. हां, पण शुक्राणू जे असतात त्याची क्वालिटी आणि क्वांटिटी या दोघांमध्ये कमतरता येऊ शकते. तर तिशी पुढे, तिशी म्हणण्यापेक्षा एक 35शी 40शी पुढे. आणि मुलींमध्ये प्रकर्षाने काही बदल घडतात. मुली वयातसुद्धा लवकर येतात आणि एक साधारण 30शी 35शी नंतर त्यांच्या शरीरामध्ये काही बदल होत जातात. जर आपण निसर्गाचा विचार केला तर निसर्गाने स्त्रीला गर्भधारणेचे एक 30शीपर्यंत खूप इझी आणि चांगलं प्रेग्नन्सी होऊ शकते, पण 35शी नंतर थोडा त्रास सुरू होतो. आणि आम्ही तर त्याला कॉम्प्लिकेटेड प्रेग्नन्सी होण्याचे चान्सेस 80% असतात असं मेडिकली असतं. जे मुलींमध्ये सुद्धा जे बीजांड असतं त्यांची जी क्वालिटी आणि क्वांटिटी दोघांमध्ये फरक पडतो, तर यामुळे गर्भधारणेमध्ये डिले होऊ शकतो. आणि त्यात आजकालच्या लाईफस्टाईलमुळे ना PCODचं प्रमाण पण खूप वाढलं आहे.
हो, या समस्या तर खूपच वाढलेल्या आहेत.
हायपोथायरॉइडिझम, PCOD, hormonal काही इम्बॅलन्सेस असतात, त्यामुळे मुलींना तसंही प्रेग्नन्सीला प्रॉब्लेम्स येऊ शकतात. आणि त्यात जर का वाढलेलं वयसुद्धा त्याच्यात ॲड ऑन असेल तर ती जास्त प्रकर्षाने त्यांना हे
समस्या निर्माण होतात.
येस,
म्हणजेच मुलींना, मुलांपेक्षा मुलींमध्ये शारीरिक बदल जास्त होतात आणि त्यांना उशिरा लग्न केलं तर त्याचे तोटे पण आहेत, म्हणजे समस्या निर्माण होऊ शकतात.
बरोबर.
तर प्रेग्नन्सीमध्ये तर तुम्ही सांगितलं की प्रेग्नन्सीमध्ये हे हे प्रॉब्लेम येतात, मग त्यांना अजून काही समस्या निर्माण होऊ शकतात का जर उशिरा लग्न केलं? कारण की काय होतं, ते लग्नानंतरही उशिरा लग्न करूनही अपत्य उशिरा देण्याचा प्लॅन करतात.
प्लॅनिंग असतं. हं.
तर त्याबाबत तुम्ही काय सांगू शकता?
आता कसं आहे की म्हणजे आजकाल आहे ना, मेनोपॉज म्हणजे जे रजो निवृत्ती असते, तिचं वयसुद्धा थोडंसं अलीकडे आलेलं आहे. Because of stressful lifestyle या सगळ्या गोष्टी आहेत त्यामुळे. तर तो एक मुद्दा वेगळाच आहे. आणि त्यात जर का प्रेग्नन्सीला डिले केला तर काय होतं, जे मिसकॅरेजेसचे चान्सेस म्हणजे ॲबॉर्शन होण्याचे चान्सेस वाढतात. कारण तेवढी शारीरिक क्षमता स्त्रीची राहिलेली नसते की गर्भधारण करून तो टिकवण्याची. आणि प्लस जी जस्टेशनल म्हणजे आमच्या मेडिकल टर्ममध्ये आम्ही असं म्हणतो जस्टेशनल डायबिटीस आणि जस्टेशनल हायपरटेन्शन. म्हणजे काय, तर प्रेग्नन्सीच्या दरमियान जे काय हॉर्मोनल स्ट्रेस म्हणजे स्त्रीच्या शरीरामध्ये खूप जास्त बदल होत असतात प्रेग्नन्सीच्या दरम्यान, तर त्यामध्ये मग तो सगळा स्ट्रेस शरीरावरती आल्यामुळे जास्त एज झाल्यानंतर आल्यानंतर तर डायबिटीसचे होण्याचे चान्सेस आणि ब्लड प्रेशर वाढण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर आणि जर का अगदीच ब्लड प्रेशर वाढलं आणि ते गोष्ट लक्षात आली नाही तर प्री इक्लाम्शिया म्हणून एक कंडिशन असते, त्यामध्ये अगदी बायकांना झटके वगैरे येतात, त्याचा बाळावरती सुद्धा दुष्परिणाम होतो. आणि मग आणि गर्भ तेवढा धारण्याची जी क्षमता असते ना शरीराची, ती सुद्धा कमी झालेली असते. मग बेड रेस्ट येते किंवा अजून गोष्टी बऱ्याच आहेत त्यामागे. तो गर्भ टिकवण्यासाठी खूप स्ट्रगल करावा लागतो.
खूपच गंभीर समस्या सांगितल्या तुम्ही. त्यामुळे उशिरा लग्न झाल्यावर ह्या समस्या येऊ शकतात. शिवाय अजून एक प्रश्न आहे की अपत्य उशिरा झाल्यामुळे त्यांच्यात वयाची खूप जास्त असं वय अंतर असतं, तर ह्याबाबत तुम्ही काय सांगाल?
डिफरन्सेस. हो, बरोबर आहे. एजिंग पेरेंट्स आणि यंगर चिल्ड्रन यामुळे काय होतं, हे सगळं ठीक आहे, सगळी प्रेग्नन्सी छान झाली आहे, डिलेवरी छान झाली, सगळं व्यवस्थित झालं, पण त्या बाळाला त्याचं संगोपन करण्यासाठी आपल्याला जी शारीरिक क्षमता लागते तेवढी ती कमी पडते जरा. म्हणजे होऊ शकतं.
म्हणजे वय वाढलेलं असतं दोघांचं, आई वडिलांचं, आणि ते अपत्य खूप छोटे असतात.
येस. वय वाढले आणि छोटे असतात, मग ते सगळ्याच बाबतीत पुढे प्रॉब्लेम येतो. आणि काय होतं ना, प्रेग्नन्सी राहायला तर त्रास होतो, त्यामुळे मग IVFकडे वळावं लागतं. मग खूप लाखोचा आर्थिक भार पडतो आपल्या फायनान्शियल लाईफमध्ये.
म्हणजे आर्थिक नुकसान पण त्यांना आहे, शिवाय आरोग्य सुद्धा धोक्यात येत असतं आणि त्याचे साईड इफेक्ट खूप असतात.
आहेच. येतच.
तर त्याचे साईड इफेक्ट जे ते ट्रीटमेंट घेतात त्याचे साईड इफेक्ट पण असतील ना?
बरोबर आहे. हो, IVFमध्ये तर खूप जास्त हॉर्मोनल इंजेक्शन्स दिले जातात. पूर्णपणे म्हणजे आपलं जे मासिक सायकल आहे स्त्रियांचं ते कंट्रोल करूनच IVF केलं जातं.
अरे,
सो त्यासाठी खूप जास्त हॉर्मोनल इंजेक्शन्स दिले जातात आणि त्याचे साईड इफेक्टसुद्धा भरमसाठ आहेत.
खूप छान माहिती दिली. डॉक्टर मेघा ठाकूर यांनी खूप छान माहिती दिली. जर उशिरा लग्न केलं तर तुम्हाला मानसिक, शारीरिक आणि त्याचबरोबर आर्थिक समस्यांना सुद्धा तोंड द्यावं लागणार आहे. त्यामुळे आपण असा सल्ला देऊया सगळ्यांना की तुम्ही वेळेत, योग्य वेळेत असं लग्न करा. तुम्ही काय सांगू इच्छिता?
आणि माझं असं म्हणणं असेल की हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इफ्स अँड बट्स आहेत. ऑब्व्हियसली तुम्ही त्यांना कसं सामोरं जातात आणि त्याला कसं हँडल करतात या गोष्टीसुद्धा फार महत्त्वाच्या आहेत. तुमच्या आहारामध्ये जर का तुम्ही फास्ट फूड कमी केलं आणि योग्य ते फ्रूट्स, व्हेजिटेबल्स चांगल्या प्रमाणात घेतलेत, व्यवस्थित व्यायाम ठेवला, तर ह्या सगळ्या समस्यांना तोंड देणं खूप सोपं होतं.
खूप छान. म्हणजे हे सगळं तर तुम्ही कराच, शिवाय योग्य वेळेत लग्न करण्याचा आपण विचार करा.
अगदी बरोबर.
करिअर महत्त्वाचं आहे, सेटलमेंट महत्त्वाची आहे, पण योग्य वेळेत लग्न केलं तर ह्या समस्या नक्कीच निर्माण नाही होणार, म्हणजे कमीच होणार आहेत.
बरोबर.
त्यामुळे
नाही, मी तर असा सल्ला देईल की तुम्ही निश्चितच प्रगती करा, आर्थिक सबळता आणा तुमच्या आयुष्यामध्ये, पण एकमेकांना सांभाळून घेऊन जर का ती गोष्ट केली तर खूप इझिली सगळ्या गोष्टी तुम्ही हँडल करू शकाल.
खूप छान माहिती. मला असं वाटतं की आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला खूप छान अशी महत्त्वाची माहिती मिळाली असेल. तर तुमचे आभार, तुम्ही इथे येऊन छान अशी माहिती दिली आणि सगळ्यांना त्याचा उपयोग होणार आहे. तर नक्कीच आपण नंतर भेटणारच आहोत वधूवर मेळाव्यामध्ये. तेव्हा पर्सनली जर कोणाला काही प्रॉब्लेम्स असतील किंवा विचारायचं असेल तर मला असं वाटतं वेळात वेळ काढून तुम्ही त्यांना गाईड करू शकता.
नक्कीच. आणि असंही काही नाही की त्याच दिवशी तुम्हाला प्रॉब्लेम्स विचारता येतील, तुम्हाला त्याच्या आधी आणि नंतर WhatsAppवरती मी डिस्कस करेल.
Thank you.
या.